नवदीप मांद्रे आणि श्री ओंकार थेटर्स पेडणे यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य दांडिया रास स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम आश्वे येथे उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मांद्रेचे माजी सरपंच ॲडव्होकेट अमित सावंत, ॲडव्होकेट मंदार परब तसंच साची सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला स्थानिक तरुणाई आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
म्हणजे हिडनच राहतील. तेव्हा आम्ही राजीव बर्वे यांच्या घरी गेलो. ते गणपतीची त्यांची चित्रशाळा, ते गणपती करत होते. तेव्हा आम्ही त्यांना सहज म्हटलं असं असं आहे. तेव्हा त्यांनी मला डायरेक्टली सांगितलं की तू आता कुठलाही विचार करणं बंद कर आणि तू आता स्वतःची एक संस्था स्थापन कर. तेव्हा आम्ही गणरायाच्या पुढ्यात बसलेलो, ते मूर्ती करत होते आणि तिथंच ते नाव आम्ही निवड केलं आणि श्री ओंकार थेटर्स पेडणे ही संस्था नाव नावारूपाला आली. अठरा जून दोन हजार पंधरामध्ये ही संस्था आम्ही रजिस्टर्ड केली आणि त्याच्यानंतर सुरुवातीचा प्रयोग दुर्गा माते चरणी कोरगाव येथे ययाती आणि देवयानी आम्ही सादर केलं आणि तेव्हापासून ययाती देवयानी हे नाटक आणि ही संस्था म्हणजे आज संपूर्ण गोवा राज्यभर वेगवेगळ्या थिएटर्समध्ये कला अकादमी म्हणा, राजीव कला मंदिर म्हणा, रवींद्र भवन, कुडचडेचं रवींद्र भवन म्हणा, बायणा येथील रवींद्र भवन म्हणा, म्हणजे सगळीकडे आम्ही साखळीमधील रवींद्र भवन, म्हणजे सगळी जिथं जिथं नाटकं आयोजन केलं जातं त्या त्या ठिकाणी श्री ओंकार थेटर्स ही संस्था गावागावात पोचलेली आहे. अक्षरशः आठवड्याला चार चार प्रयोग, चार प्रयोग सुद्धा आम्ही आठवड्याला एका आठवड्याला केलेले आहेत. सो ही खरोखरच ही गोष्ट म्हणजे to recollect all these things, कारण संतोष सदैव माझ्या सोबतीला असतो. ययाती आणि देवयानी नाटकामध्ये विदूषक करतो, मत्स्यगंधा नाटकामध्ये तो चंडोल करतो आणि रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकामध्ये तो मोरोपंत करतो. एक बार जोरदार टाळ्या.
आनी हांव आणखी एक अमिताची आतां एक सांगता की अमित हांगासर मांद्र्यानूय करता, अमिताची आमकां वता आमी आमच्या गांवान जेन्ना आमी ओम कला सांस्कृतीक केंद्र अंडर जेन्ना आमी प्रोग्राम करता, अमित अमिताचो आमकां खूब असो सपोर्ट आसता की तुमी आपूण करता तशेंच तुमी प्रोग्राम करात आनी तुमी फुडें सरात. हांव नवदीप मांद्रे आनी ओमकार थेटर्स हांगा म्हाका आफोवन स्टे हांगा दोन उलोवंक शब्द उलोवंक दिल्या बद्दल धन्यवाद. Thank you.
की म्हाका तुमी एज्युकेशनाचेर उलोवपाक गेले म्हटल्यार आमकां almost fifteen to fourteen to fifteen groups आसले आनी कॉम्पिटिशन खुबूच टफ आसलें. पंदरा ग्रूप जज करप, थंय येवन बसून एका एका कंटिन्युअस वेन जज करप खूब टफ आशिल्लें. सकाळी साडे स मेरेन हें सगळें कॉम्पिटिशन चल्लें आनी एक गजाल म्हाका सगळ्यान खूब आवडली ह्या ऑर्गनायजेशनची की तांच्यांनी णव प्रायजां दवरलीं.
ती णव प्रायजां दवरून सगळ्यांत जास्त स्कोप तेंच्यांनी ग्रुपांक, पार्टिसिपंटांक दिलो की सगळ्यांची कला खंय ना खंय तरी रेकॉग्नायज जावची, ती लोकांक फुडें दिसची आनी तांकां अप्रिसिएशन मेळचें. सो म्हाका हें खरेंच आवडलें की चडश्या स्पर्धेन एक पयलें आनी पयलें, दुसरें, तिसरें आसता किंवा पयलें, दुसरें, तिसरें दोन कॉन्सलेशन आसता. हांच्यांनी णव प्रायजां दवरून ग्रुपांक अप्रिशिएट केलें, तांकां एनकरेज केलें आनी ती स्टेप म्हाका खरीच आवडली. आनी दुसरें म्हटल्यार येदें व्हडलें कॉम्पिटिशन करप ही सोंपी गजाल न्हू आनी तें कॉम्पिटिशन बऱ्या तरेन करप आनी तेजें नांव खंय तरी चार जाणां लोक घेवन म्हणटा की हें कॉम्पिटिशन बरें जालें, ही सोंपी गजाल न्हू. आनी ही सोंपी गजाल, जी सोंपी गजाल जावंक ना ती हेंच्यांनी सगळ्यांनी.
म्हणजे इतले डिसिप्लीन ऑर्गनायझर्स हांवें खरेंच फर्स्ट टायम पळयला. म्हणजे म्हाजी अठरा वर्सां जाली आतां हांव कॉम्पिटिशनान पार्टिसिपेट करता, बट फर्स्ट टायम हांवें अशें ऑर्गनायझर पळयले की खरेंच डिसिप्लीन वेन जो शेड्यूल दिला त्या शेड्युला प्रमाणे चल्ले. आणि डेफिनेटली ही गजाल हांव ह्या वर्सा शिकले की आमी खूब फावटी खुबश्या ऑर्गनायझरांक रुल्स ऑर गायडलायन्स फॉलो करपाक दिता, जे स्पेशली न्यू ऑर्गनायझर्स आसता. सो थंय आमी ही गजाल डेफिनेटली पावयतले की जर ऑर्गनायझर जर सारको सिरियस आसत की अशें जावपा जाय म्हणून, जाल्यार डेफिनेटली तें कॉम्पिटिशन तशेंच जावं येता. So hats off to you sir. आनी खरेंच ही शिकपा सारकी गजाल आमकां आनी आमकां तशेंच आमचे जे सगळे ग्रुप्स आसा, पार्टिसिपेटींग ग्रुप्स, तांकां ही येदी व्हडली स्टेज दिली तेच्या बद्दल धन्यवाद. आनी अशेंच तुमी कंटिन्यू दवरचे. जे कितें लॅप्सीस आमच्या सायडीकसून जाला, आमी एन्श्योर करतले की आमकां आतां खबर आसा की हे इतलेच स्ट्रिक्टली जावपाचें आसा, तेन्ना नेक्स्ट इयर आमी आमच्या सायडीकसून ते डिसिप्लीन दिवपाक डेफिनेटली ट्राय करतले. देव बरें करूं.